सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचे वातावरण आहे. 32 Raigadh लोकसभा निवडणुकीचे मतदान पार पडत असताना महाडमधील खैरे गावातील ग्रामस्थांनी मतदानावर बहिष्कार टाकला आहे. गावाजवळील येत असलेल्या कंपनीचे विनापरवाना खोदकाम आणि ब्लास्टिंगचे काम सुरू आहे. त्यामुळे संपूर्ण खैरे गावाला याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. त्याचप्रमाणे या दोन्ही कंपन्यांना ग्रामस्थांचा विरोध असून त्यांचे स्थलांतर करण्यासाठी प्रशासनाला अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील कोणतीही दखल न घेतल्याने संपूर्ण खैरे गावाने मतदानावर बहिष्कार घालण्याचा निर्णय घेतला आहे. आता तरी शासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी खैरे गावातील ग्रामस्थांनी केली आहे.
पत्रव्यवहार केला आहे. कलेक्टर, प्रांत, तहसील, तलाठी, संबंधित जे प्रशासकीय अधिकारी आहेत सगळ्यांना आम्ही वारंवार लेखी दिलेत पत्र की सदरचं गाव दरडग्रस्त आहे आणि गावाच्या 50 फुटाच्या अंतरावर ह्या दोन इंडस्ट्रीज आणले तिथं. त्या इंडस्ट्रीजमुळं आतापर्यंत महिलांच्या ज्या गर्भधारणाच्या पिशवीचा प्रॉब्लेम आहेत, ब्लड कॅन्सर आहे, असे रोग होत आहेत. त्यामुळं आम्हाला ह्या दोन्ही इंडस्ट्री इथं नको आहेत.
आम्ही इथे बसले म्हणजे त्याचं कारण आहे, आमच्या इथे या दोन कंपन्या केमिकल आहेत, सुदर्शन फार्मा, या दोन कंपन्या एवढ्या घातक आहेत की आम्ही आज 2-3 महिने त्या कंपनीसाठी आमदार, खासदार किंवा तहसीलदार असो, प्रांत असो, कलेक्टर असो, आम्ही सगळ्यांना लेटर देऊन आमची कुणीही दखल घेतली नाही. त्या कारणाने आम्ही हे मतदान आज करणार नाही. आमच्या मतदानाचा असा आम्ही हक्क हा आज आम्ही बजावणार नाही. बरं.
आहे की आज आमच्या बाजूला हाकेच्या अंतरावर केमिकलचे दोन प्लॅन आलेले आहेत, तर ते आम्हाला नको आहे, ते जे हानिकारक आहे. आणि आमचं गाव हे दरडग्रस्त आहे. दरडग्रस्त गाव असताना सुद्धा हे मोठे मोठे प्लॅन त्यांनी केमिकलचे चालू केलेले आहेत, ते आम्हाला नको आहे. आणि मेन म्हणजे आमच्या मुलांनी भरपूर आमदार खासदारांकडे सगळ्यांकडे जाऊन लेटर दिलेले आहेत, प्रांतांकडे लेटर दिले आहेत, पण ते पाहिजे तसं उत्तर आमच्या मुलांना दिलेलं नाही आहे त्यांनी. आमच्या ग्रामस्थांचा त्यांना पूर्ण सपोर्ट आहे आणि आमच्या महिला मंडळाचा सुद्धा पूर्ण त्यांना सपोर्ट आहे आमच्या मुलांसाठी ही कंपनी बंद करायची आहे म्हणून. आमचं गाव पूर्ण अगदी त्यांना उठवूनच लावायचे आमचे प्रयत्न चालू आहेत आणि ते आम्ही उठवणारच ते. आणि दुसरं म्हणजे आता नाईक तहसीलदार येऊन गेले, ते बोलले मतदान करा. आम्ही का करायचं मतदान? जर आमच्या आयुष्यात जर तुम्ही खेळत असाल तर तुमच्या या पुढाऱ्यांना आम्ही का निवडून द्यायचं?
मनोज चेंडेकर, Prakhar Lokmanya.
संपूर्ण महाराष्ट्रातील परखड बातम्या पाहण्यासाठी आमच्या प्रखर लोकमान्य न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.